All India Student Federation Bhandara जिल्हा कौन्सिलच्या वतीने अकरावीची केंद्रीय प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन सोबतच ऑफलाईन पद्धतीने घेण्यात यावी आणि नोंदणी प्रक्रियेसाठी मुदतवाढ देण्यात यावी, यासह अन्य मागण्यांसाठी जिल्हाधिकारी भंडारा यांना निवेदन सादर करण्यात आले. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षातील अकरावीची केंद्रीय प्रवेश प्रक्रिया संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू झालेली आहे. मात्र ही प्रवेश प्रक्रिया सुरू होताच सदर सदर वेबसाईट बंद पडण्याच्या अनेक घटना समोर आलेल्या आहेत. तसेच वेबसाईटवर वाढलेल्या ताणामुळे वेबसाईटची कार्यप्रणाली मंदावली आहे. बहुतांश विद्यार्थी हे ग्रामीण, आदिवासी, दुर्गम भागातील असून आर्थिकदृष्ट्या सक्षम नाहीत. अनेकांच्याकडे मोबाईलची सुविधा नाही. अनेकांना ही ऑनलाईनची प्रक्रिया मोबाईलवरून भरता येत नाही. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांना नेट कॅफेवरच अवलंबून राहावे लागते. अनेक विद्यार्थ्यांकडे ईमेल I D नाही. ईमेल I D काढण्यासाठी सर्वांना नेट कॅफेमध्ये जावे लागत आहे. त्यातच ह्या अवकाळी पावसामुळे निर्माण झालेली विजेची समस्या आणि सर्व्हरचा प्रॉब्लेम यामुळे अर्ज वेळेत भरले जात नाहीत. आतापर्यंत मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन बाकी आहे आणि दिलेल्या मुदतीमध्ये रजिस्ट्रेशन होणे शक्य नाही. प्राथमिक फेरीची म अंतिम तारीख जवळ आल्यामुळे लाखो विद्यार्थ्यांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे शिक्षणापासून वंचित राहण्याची वेळ त्यांच्यावर शासनाच्या नियोजनशून्य कारभारामुळे आलेली आहे. त्यामुळे ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा यांना निवेदनाच्या माध्यमातून विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. अकरावीची केंद्रीय प्रवेश प्रक्रिया ऑनलाईनसोबतच ऑफलाईन पद्धतीने घेण्यात यावी. विद्यार्थ्यांना नोंदणी प्रक्रियेसाठी मुदतवाढ देण्यात यावी. अकरावीच्या केंद्रीय प्रवेश प्रक्रियेची प्राथमिक फेरीची मुदत वाढविण्यात यावी. तालुका स्तरावर किंवा शाळा महाविद्यालयांमध्ये हेल्प डेस्क किंवा अर्ज स्वीकारणारे केंद्र सुरू करण्यात यावे. चालू शैक्षणिक वर्षामध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त प्रमाणात असल्यामुळे जिल्ह्यातील महाविद्यालयांच्या तुकड्यांची संख्या वाढविण्यात यावी. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची मुले तसेच नैसर्गिक आपत्तीग्रस्त, वीज पडून मृत्यू होणे, वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मृत्यू होणे इत्यादी पाल्यांची मुले आणि आदिवासी दुर्गम भागातील मुलांचा या प्रवेश प्रक्रियेत प्राधान्याने विचार करण्यात यावा. त्यांच्यासाठी जागा राखीव ठेवण्यात यावी. प्रवेशित सर्व विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळेल यासाठी सर्व शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देण्यात यावे. ज्या कंपनीच्या कारभारामुळे विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागला त्या कंपनीवर कारवाई करून करार रद्द करण्यात यावा. या मागण्यांचा विचार करून भंडारा जिल्ह्यात अकरावीचे केंद्रीय प्रवेश प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी आणि गरीब गरजू विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी प्रयत्नशील राहून विद्यार्थ्यांचे होणारे नुकसान वेळेत थांबविण्यासाठी प्रयत्न करण्याची मागणी यावेळी ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या वतीने दिनांक दोन जून रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान करण्यात आली आहे. जर ही प्र प्रवेश प्रक्रिया सुरळीत पार पडली नाही आणि यानंतर कुठलीही समस्या आल्यास ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन रस्त्यावर उतरून संघर्ष संघर्ष करण्याचा इशारासुद्धा देण्यात आला आहे.
यावेळी राज्याध्यक्ष कॉम्रेड वैभव चोपकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिष्टमंडळामध्ये जिल्हा सचिव कॉम्रेड विश्वजित बनकर, जिल्हा उपाध्यक्ष चेतन राऊत, प्रणय बडवाई, कोषाध्यक्ष निशिका उरकुडे, सहसचिव सुनील कोहडे, कार्यकारिणी सदस्य आशिष वंजारी, निशा धांडे, क्रिस शेंडे, आकाश मेश्राम, स्नेहल कांबळे, इशिका बावणे आणि अनेक विद्यार्थी उपस्थित होते.